कोणाची होत नव्हती आज कोयता गँगच एपीआयवर हल्ला करायला लागली आहे आणि तो गंभीर जखमी झालेला आहे हे अत्यंत गंभीर आहे कायदा व सुव्यवस्थेच्या धज्जा उडलेल्या आहेत पोलिसांचा वचक राहिलेला नाही पोलिसांनी गुन्हेगारांच्या नियंत्रण जे आणण्याच्यासाठी कडकपणाने काम करणं आवश्यक होतं ती पूर्णपणाने ग्रह खातं भोंगळपणा ग्रह खात्यात आलेलं आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांचा मोरल लो झालेला आहे त्यामुळं अधिकारी कोणती कारवाई करायला धजावत नाही आणि आता गुन्हेगारच प्रबळ व्हायला लागलेले ला ला, आहेत याचा अनुभव आजच्या या घटनेत आला याचा तीव्र निषेध केला पाहिजे महाराष्ट्रातल्या पोलिस दलाच्या मागे सरकारने ठाम उभं राहिलं पाहिजे आणि अशा पद्धतीच्या दुष्प्रवृत्तीचा नष्ट करण्यासाठी पूर्ण ताकदीने महाराष्ट्र सरकारने काही भूमिका घेतली पाहिजे महाराष्ट्र सरकारचं राज्याच्या प्रशासनाकडे आणि राज्याच्या पोलिस दलाच्या व्यवस्थेकडे लक्ष नाही आहे ते राजकारणात एवढे गुंतलेले आहेत की आता पोलिसांच्यावर हल्ले करण्याची देखील शामत महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांची व्हायला लागलेली आहे अधिकाऱ्यांच्या हल्ला आत्तापर्यंत शक्यतो कधी ऐकलेला नव्हता कोयत्याने जाऊन हल्ला करणं हे अतिशय धक्कादायक आहे मला वाटतं की याचा म्हणजे निषेध आम्ही करतोच परंतु अशी प्र अशा स्टेजला ही सगळी पुण्यातल्या कोयत्याग्यांची व्यवस्था आली म्हणजे पुण्यातली पोलिसांची व्यवस्था किती दुबळी झाली आहे हे पुन्हा एकदा लक्षात येतं त्यांचा राजीनामा मागण्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाही टोटल फेल्युअर आहे सरकारचं फेल्युअर आहे एका व्यक्तीला मी दोष देणार नाही मुख्यमंत्र्यांपासून सगळं सरकार महाराष्ट्रात फेल गेलेलं आहे महिलांना सुरक्षितता देऊ शकत नाहीत बालकांचं संरक्षण करू शकत नाहीत आता पोलिसांचंही संरक्षण करण्याची समस्या तयार झालेली आहे पोलिसांच्यावरही हल्ले व्हायला लागले याचा अर्थ पूर्णपणाने महाराष्ट्रातले पोलिस दलाचा मोराल लो करण्याचं काम ह्या सरकारने केलेलं आहे कुणाची कधी बदली होईल कोणत्या कारणासाठी होईल आणि सगळ्याच बदल्या जर आर्थिक व्यवहार करून होत असतील तर मग त्या नैतिकता किती राहिली हा महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांच्या समोर अधिकाऱ्यांच्याबद्दलचा प्रश्न जनतेला पडायला लागलेला गुन्हेगारांचा फोटो राजकारण्यांच्या बरोबर दिसायला लागणं हे गंभीर आहे पण कधी कधी अपघाताने देखील होऊ शकतं मी असा त्याला दोष देणार नाही पण जर वारंवार ती घटना घडत असेल आणि तो राजकारणी त्या गुन्हेगाराला घेऊनच फिरत असेल तर ते गंभीर आहे टायर थेरपी असं टायर थेरपी असं म्हणले होते पालकमंत्री कुठलाही आरोपी असेल त्याला थेट टायर मध्ये टाकून थेरिपी देण्यात येईल मात्र असं होताना कुठेच दिसत नाहीये गृहमंत्रालयाबरोबर पालकमंत्र्यांचं लक्ष पुण्यावरचं कमी झालंय ते मला माहीत नाही त्यांचं किती लक्ष आहे किती नाही आहे पण एक मात्र आज दिसतं आहे की पोलिसांच्यावर गुन्हेगार हल्ला करायला लागला आणि याचा अर्थ पोलीस हा कम्फज झाला आहे का दुबळा झाला आहे का याच्या बाबतीत आता चिंतन होणं महाराष्ट्रात गरजेचं आहे आणि पोलिसांच्या पाहिजेल तशा बदल्या करणं पोलिसांच्या कारभारात हस्तक्षेप करणं वरून सारखे पोलिसांना फोन येऊन प्रत्येक केसमध्ये वरून मार्गदर्शन येणं आणि पोलिसांच्या सुरक्षिततेच्यापेक्षा पोलिसांच्या बदल्यांमध्ये जास्त लक्ष घालणारं सरकार हे आहे असं मला वाटतं हो ते तर पोलीस खात्याच्या ग्रह खात्याचं मी म्हणत नाही सर्व ठिकाणी आता बदल्यांमध्ये वेगळे वेगळे व्यवहार व्हायला लागले तसं चित्र आहे सदाभाऊतांची एक मुलाखत झाली त्यामध्ये ते म्हणतात की अजित पवारांशी जुळू एवढं मिळवून घेतलेलं आहे ते एका सरकारमध्ये पुढा गोविंदाने कारभार करत आहेत त्यामुळं अशा वक्तव्याला काही अर्थ नाही अजित पवार भारतीय आणि त्यांचे प्लस आणि मायनस भारतीय जनता पक्षाला उपकरणाची सगळी तयारी सुरू होती इस्लामपुरात ते खूप जोरात आमदारकी मिळाल्या मी लहान कार्यकर्ते त्यामुळं माझं काहीही म्हणणं नाही आणि या देशात काही होऊ शकतं त्यामुळं आपण माझी मतदार जे आहेत तेच माझे समर्थक आहेत त्याच्यावर विसंबून माझं चाललं आहे तुमचाही आशीर्वाद असा म्हणजे झाला गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा